महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरपासून 24 किलोमीटर अंतरावर पेमगिरी हे गाव आहे. या ऐतिहासिक गावामध्येच एक महाकाय वटवृक्ष आहे. भारतातील सर्वात मोठा वटवृक्ष कोलकाता येथे आहे, तर भारतातील दुसरा व महाराष्ट्रातील पहिला सर्वात मोठा वटवृक्ष पेमगिरी येथे आहे. या महाकाय वटवृक्षाचा विस्तार 3.5 एकर एवढ्या क्षेत्रामध्ये पसरलेला आहे. या वटवृक्षाच्या मुख्य खोडापाशी जखमत बाबा, जखाई देवी, एक वाघ आणि एक कुत्रा यांचे मंदिर आहे. याबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की नेहमीप्रमाणे जखमत बाबा आपल्या शेळ्या घेऊन पेमगिरी परिसरातील जंगलात गेले होते. यावेळी एका वाघाने त्यांची एक शेळी पकडली. शेळीला वाघाच्या तावडीतून सोडवण्यासाठी जखमत बाबांनी वाघाशी झुंज दिली. या झुंजीमध्ये त्यांचा कुत्राही त्यांच्यासोबत होता. सायंकाळ झाली तरी आपला भाऊ अजून जंगलातून परत का येत नाही हे बघण्यासाठी जखाई जंगलात गेली. तिला या ठिकाणी वाघ, कुत्रा व आपला भाऊ गतप्राण झालेले दिसले. तिने त्या क्षणी आपल्या हातातील गडवा डोक्यात मारून स्वतःचा जीव दिला. तेव्हापासून जखमत बाबा आणि जखाई या वटवृक्षाचे रक्षण करतात असे म्हटले जाते. पेमगिरी परिसरात जर कधी आलात तर महाराष्ट्रातील सर्वात जुना व भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा वटवृक्ष बघायला विसरू नका.